संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस पासून दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत. प्रत्येक शो एकशे वीस मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर गॅलरी शंभर रुपये, आयरन चेअर दोनशे रुपये, व्ही आय पी तीनशे रुपये आणि व्ही व्ही आय पी चारशे रुपये. डेली तीन शो, साडेतीन वाजता, सायंकाळी सहा वाजता आणि रात्री साडेआठ वाजता. तीन वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, शहाऐंशी सहाशे नव्याण्णव तेहतीस सातशे पन्नास, चौऱ्याण्णव दोनशे बत्तीस पन्नास नऊशे पंचावन्न. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. निजामपूर गावामध्ये विश्वास उभारे प्रतिष्ठानच्या मार्फत झाडांची लागवड. विश्वास उभारे प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आली एकवीसशे झाडांची लागवड. इंदापूर जिल्हा परिषद गटाचे शिवसेना विभाग प्रमुख तथा ग्रुप ग्रामपंचायत दाखणेचे लोकप्रिय कार्यसम्राट सरपंच विश्वास उभारे यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबवत असताना दाखणे, खर्डी व कोशिंबळे गावातील स्थानिक ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण वर्ग तसेच खास मुंबईकर चाकरमानी या स्तुत्य उपक्रमासाठी उपस्थित होते. दाखणे ग्रामपंचायतमध्ये विकास कामे मोठ्या प्रमाणात झाली असून नव्याने झालेले डांबरी रस्ते, त्याचप्रमाणे गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पर्यावरणप्रेमी नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली. समस्त मानवजातीला उन्हाची झळ बसत असून दिवसेंदिवस उन्हाचा पारा चढत आहे आणि असाच उन्हाचा पारा चढत राहिला तर भविष्यात खूप मोठं संकट समस्त मानवजातीवर वाढणार आहे. त्यासाठी प्रत्येक गोष्ट सरकारकडून, प्रशासनाकडून होईल या आशेवर न थांबता प्रत्येक नागरिकाने आपलं कर्तव्य म्हणून पर्यावरणाचे संरक्षण करणे क्रमप्राप्त ठरते. याच भावनेतून विश्वास उभारे प्रतिष्ठानच्या सभासदांच्या माध्यमातून राबविण्यात आलेला हा पहिलाच सामाजिक उपक्रम दाखणे ग्रामपंचायत वासियांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत यशस्वीरित्या पार पाडलाय. यामध्ये अबालवृद्ध सहभागी होत असताना महिला वर्गाची उपस्थिती लक्षणीय होती. विश्वास उभारे मागील पाच वर्ष दाखणे ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून धुरा सांभाळत असताना अनेक नवनवीन उपक्रम या ग्रामपंचायतमध्ये पार पडले आहेत. मागील वर्षी वटपौर्णिमेच्या सणानिमित्त खर्डी बुद्रुक या गावातील समस्त महिलांना ऐंशी वड या वृक्षाचं वाटप करून उपक्रम राबवला होता. त्याचप्रमाणे खर्डी बुद्रुक गावातून लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी जाताना दोन झाडं लावली जातात, तर ज्या वेळेला एखादी मुलगी गावात नव्याने सून म्हणून येते त्यावेळी दोन झाडे लावली जातात व त्याची जोपासना मनापासून केली जाते. अशा प्रकारे एक नवचैतन्याचे वातावरण संपूर्ण ग्रामपंचायतमध्ये पाहायला मिळते.
अशा नवीन आणि सामाजिक हिताच्या उपक्रमासाठी नागरिकांकडून सुद्धा तेवढाच तोलामोलाचं सहकार्य विश्वास उभारे यांना लाभलं जात आहे. आज सहभागी झालेल्या सर्व सभासदांना, नागरिकांना विश्वास उभारे यांच्याकडून खास धन्यवाद देण्यात आले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सचिन पवार, रायगड. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.